कारंजा नगरीमध्ये लहुजी शक्ती सेना आरक्षणाची ही जी पदयात्रा आहे, विष्णुभाऊ कसबे आणि त्यांची सर्व मंडळी या ठिकाणी ही पदयात्रा त्यांची सातवी पदयात्रा आहे. खरोखर आम्ही त्यांच्या पदयात्रेला शुभेच्छा देते. आणि या महाराष्ट्रामध्ये जे कोणी कोणी समाजाचे लोक राहत असतील, ते आज लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून ते या आरक्षणासाठी एवढे झगडत आहे. खरोखर या पदयात्रेच्या माध्यमातून त्यांच्या या एवढ्या मोठ्या जे काही सर्व लोक घेऊन हे या ठिकाणी आरक्षणासाठी त्यांची धावपळ जी सुरू आहे, त्याला यश येवो असे आमच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी शुभेच्छा देते. आणि जो मागासलेला समाज आहे, त्या मागासलेल्या समाजासाठी, खरोखर वंचितांसाठी जे काही अण्णाभाऊ साठेंनी या महाराष्ट्रामध्ये जी धावपळ केली आणि खरोखर त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आज विष्णुभाऊ कसबे आणि त्यांचे सर्व साथीदार हे त्या ठिकाणी या समाजाला दाखवून देत आहे, या महाराष्ट्राला दाखवून देत आहे की आमच्यामध्ये केवढी मोठी ताकद आहे आणि या ताकदीनं काय होणार आहे, हे यश सुद्धा त्यांच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. समाजासाठी ही खूप मोठी ताकद आहे. विष्णुभाऊ कसबेच्या या पदयात्रेमध्ये एवढी ताकद आहे. आणि आज या ठिकाणी आमचे खेरडा येथील सरपंच रामेश्वरजी येवले भाऊ आमच्या इथं सारख्या दिंड्या येत राहतात. आणि कसं आहे, ज्यांच्या नशिबात असतं त्यालाच ही सेवा करण्याची म्हणजे संधी मिळते, तशी ही संधी मिळत नाही. आज या खेरडा गाव हे दोन गाव आहेत, एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे आणि त्याची सेवा करण्याची संधी ही आमच्या रामेश्वर भाऊला मिळाली. आणि या दिंड्यांचं तर करत राहतात, हे काहीच नाही, ते 300-300 लोकांची सेवा या ठिकाणी म्हणजे जेवणही करतात, नाश्ताही करतात. आणि ते कधीही या आमच्या या परिसरातले लोक कितीही लोक आले तरी काही ते हे करत नाहीत कोणत्याही. हा, या एका शब्दात म्हणजे एका मिनिटात मी असा फोन केला आणि त्यांनी म्हटलं ठीक आहे पाठवा. म्हणजे त्यांना तुमचा फोन पण दिला नाही, पण ते पाहायला गेले. या ठिकाणी ही संधी त्यांनी त्या संधीचं सोनं केलं आणि आज जी सेवा करण्याचं हे जे हे मिळालं ते त्यांच्या नशिबात होतं आणि ते आज त्यांची तुमची सेवा जी आहे ती देवानेच करून घेतली. आणि या ठिकाणी इथून जी पदयात्रा या ठिकाणी हे होणार आहे, तर मूर्तिजापूरला तुम्ही जाणार आहे ना? हां, तर खरोखर मी तुमचं अभिनंदन करते आणि तुमच्या सर्व साथीदारांचं. घर सोडून ही साधी गोष्ट नाही आहे, कोणताही त्याग करणं ही साधी गोष्ट नाही आहे. आणि घर सोडून कोणतंही समाजकारण असो का पदयात्रा असो का समाजासाठी झगडणं असो, ही साधी गोष्ट नाही आहे. ही खूप त्यागाची भूमिका ही त्यांनी घेतलेली आहे आणि सर्व जे काही सोबत लोक आहेत त्यांचा पण खरोखर त्याग आहे. याला मी सलाम करते आणि नमस्कार करते. आणि माझ्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने आणि माझ्या गणेशपुरे कुटुंबाकडून, आमच्या या परिसरातील सर्व लोकांच्याकडून त्यांना खरोखर त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि आमचा जो त्यांनी मान सन्मान केला त्याबद्दल त्यांचे आभार मानते.